Maati Se Bandhi Dor ही star plus प्रदर्शित झालेली नवी मालिका सध्या चांगलीच चर्चेत आली आहे. नवी मालिका म्हणून तर चर्चा आहेच, शिवाय या जोरदार चर्चेमागे आणखी दोन खास कारणं देखील आहेत. त्यातील पहिलं कारण म्हणजे star plus प्रदर्शित होणाऱ्या या हिंदी मालिकेत मराठमोळी अभिनेत्री rutuja bagwe ही मुख्य भूमिकेत दिसणार असून ती वैजयंती हे पात्र साकारत आहे. त्यामुळे तिचे चाहते प्रचंड खुश आहेत. तर दुसरीकडे मालिकेशी काहीही संबंध नसलेली बॉलिवूडची लोकप्रिय अभिनेत्री या मालिकेचं नकळत प्रमोशनच करत आहे. तर ही अभिनेत्री जान्हवी कपूर. जान्हवी कपूर ही सध्या मिस्टर अँड मिसेस माही या सिनेमाचं प्रमोशन करत आहे, परंतु तिने नुकतीच maati se bandhi dor या मालिकेचा प्रोमो शेअर केला. याचे खास कारण हे तिच्या लव्ह लाईफ सोबत जोडलेलं आहे. जान्हवी आणि माजी मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे यांचा नातू शिखर पहारिया हे दोघं डेट करत आहेत हे आपण जाणतोच. शिवाय जान्हवीचं शिखरच्या कुटुंबियांसोबत चांगलंच नातं आहे. तर शिखरची आई म्हणजे स्मृती शिंदे पहारिया यांची ही नवी मालिका म्हणून जान्हवीने maati se bandhi dor या मालिकेचा प्रोमो शेअर करत काकू मला तुमचा खूप अभिमान वाटतो असं लिहित शुभेच्छा दिल्या. त्यामुळे या मालिकेच्या चर्चांमध्ये आता आणखीनच भर पडली आहे. तर तुम्ही ही मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.